आपण सगळेजण नेहमी नशीब, प्रारब्ध याबद्दल बोलत असतो. नशीब आपल्या हातात असतं, ते कसं घडवायचं, काय करायचं, पण प्रारब्ध मात्र आपल्या हातात नसतं. कारण प्रारब्धामध्ये जन्म ज्या तारखेला, ज्या तासाला, ज्या मिनिटाला, जिथं आहे तिथं होणारं हे मात्र प्रारब्धामध्ये जे आहे तेच घडत राहतं. हे गरुड पुराण सांगतं. गरुड पुराणातला हिरो गरुड, त्याच्या आईचं मरण एका तासावरती आलेलं असतं आणि मग गरुडाला कळतं, तो पाठीवरती आईला घेतो, फार आईचा तो अगदी जीवलग असतो, घेतो आईला आणि हिमालयाच्या गुफेमध्ये, उंच उंच गुफेमध्ये नेऊन असा त्या ठेवणार असतो. तेवढ्यात तिथं यमराज येतात आणि गरुडाच्या पाया पडतात. पाया पडल्यानंतर गरुड म्हणतो, तुम्ही इथं कसे काय पोहोचला? त्यावेळेला यमदेव म्हणतात, हे बघ गरुडा, काही किती दिवसापासून आम्ही चिंतेमध्ये होतो की तुझ्या आईला ह्या हिमालयाच्या गुफेमध्ये आणायचं कसं आणि तिला स्वर्गात न्यायचं कसं, ही आम्हाला जी पडलेली भ्रांती होती तू एका क्षणात ती सोडवलीस. आता आम्ही आनंदानं तुझ्या आईला स्वर्गामध्ये घेऊन जाऊ शकतो. याचा अर्थ प्रारब्ध टळलेलं नाही गरुडाला सुद्धा. जे गरुड पुराण आहे त्याच्यामध्ये मृत्यूचं छान असं वर्णन केलेलं आहे. कारण छान म्हणण्याचा उद्देश हा आहे की आपला हिंदू धर्म भागवत हे शिकवतं की जगायचं कसं हे सगळे शिकवतात, पण आनंदानं मरायचं कसं हे जे शिकवलं जातं जिथं त्याला भागवत म्हणतात, असं स्वामी विवेकानंद म्हणतात. आणि मग हे झालं एक. आता दुसरं प्रारब्ध जे ठरलेलं आहे, साडेसाती असेल काही असेल, ती त्यावेळेला येतेच. आता भगवान शंकरांच्याकडं शनी शिंगणापूरचे महाराज गेले आणि म्हणाले नमस्कार करून, हे शिवा महादेवा, आता मी तुमच्याकडं एक 4 ते 6 पहाटे यावेळी येणार आहे आणि साडेसाती तुम्हाला आहे बरं का. शंकर म्हणले, काय पिऊन आलेस का गांजा बिंजा ओढून आलेस? हां, अरे मी देवांचा देव महादेव आणि मला म्हणतेस तू साडेसाती, हे जे काय डोक्यात खोळबिळ भरले का काय? अरे जो ब्रह्म आहे, जो विष्णू आहे, ते सगळं सृष्टी सगळं मी निर्माण केलेलं आहे, मी सगळ्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, वरचढ आहे आणि तू मला म्हणतोयस. त्यावेळेला शनी काहीच बोलत नाही, म्हणतो घास नाही तुझा, मला साडेसाती द्यायचा, आलाय कुठला साडेसाती द्यायला, चल. शनी जातो निघून.
शंकर रात्री झोपतो. झोपल्यानंतर झोपेत जरा टेन्शन आलेलं असतं की खरंच जर शनी आपल्या साडेसाती म्हणून 2 तास आला आणि हे जर ब्रह्मांडामध्ये सगळ्यांना कळालं तर आपलं काहीच राहणार नाही, स्टेटस, इज्जत आपण म्हणतो ते. सगळेजण म्हणतील शिवालासुद्धा साडेसातीनं घेरलं होतं. विचाराच्या भ्रांतीमध्ये असे शिव पडलेले असतात, झोप काही लागत नाही आणि म्हणतात जाऊ द्या, कसा त्याचा काही घास नाही एवढा मला हे करायचं, माझ्याकडे उपाय आहे की. सकाळी लवकर उठतात शंकर महाराज आणि एक सरोवर असतं हिमालयाच्या तिथं, त्या सरोवरामध्ये सगळं ते बर्फानं आच्छादलेलं असतं. शिव तिथं जातात, तो बर्फ साईडला करतात आणि बर्फ साईडला करून त्या सरोवरामध्ये जाऊन बसतात. आता म्हणतात काही शनी साडेसाती करतोय, 4 ते 6 बघू आता, आणि मी काय त्याला सापडणार नाही. 4 वाजले, 4:30, 5, 5:30, 6, 6:30 वाजले. आता शंकर म्हणतात काय केलं मला तेव्हा, काहीच नाही, चला आता वरती जाऊया. शंकर महाराज येतात वरती, आपले महादेव, तिथं शनी उभा राहिलेला असतो. आल्याबरोबर शिव म्हणतो, काय शनी देवा, कुठे गेली तुमची साडेसाती, मला काही साडेसाती वगैरे काही झाली नाही. शनी हसतो आणि म्हणतो, महादेवा तुम्ही किती भोळे आहात हो, तुम्ही इतके भोळे आहात म्हणून सगळे तुमच्या प्रेमात पडतात. हे मला आज कळलं की खरोखर शिव भोळा, शिव भोळा. या जगामध्ये 5 देवता अशा आहेत की ज्या लगेच प्रसन्न होतात. पहिला आहे श्री गणेश, नंतर आपला शंकर, विष्णू आणि आदिमाया शक्ती म्हणजे जगदंबा आणि सूर्यदेव, सूर्यनारायण यांची भक्ती तुम्ही जर केली तर ती कधीही वाया जात नाही, हे देव प्रसन्न होतातच, असं एक आपल्या हिंदू धर्माचं शास्त्र आहे. त्यातला हा शिव भोळा, शिव भोळा. आणि मग मात्र शनीला हसायला येतं आणि शनी म्हणतो, देवा रोज तुम्ही 4 ते 6 या वेळेमध्ये काय करता? त्यावेळेला शंकर म्हणतात, मी हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणजे मी हा मंत्र जपत असतो आणि माझ्या कैलास हिमालय ह्या पर्वतावर ज्या आरत्या चालतात त्या ब्रह्मांडापर्यंत त्याचा निनाद जातो, अगदी वैकुंठापर्यंत त्याचा आवाज जातो माझ्या शंखाचा. असा माझा 4 ते 6चा कार्यक्रम सकाळचा ठरलेला असतो. सगळे भक्तजन यामध्ये देवसुद्धा सगळे सामील झालेले असतात. मग शनी म्हणतो, आजची आरती झाली का तुमची? हा शंकर म्हणतात, आज नाही, आज मी पाण्यात खाली बसलो होतो तळ्यात, थंड पाण्यामध्ये. त्यावेळेला शनी म्हणतो, देवा हीच तर साडेसाती होती, 2 तास तरी मी तुम्हाला पाण्यात बसायला लावलं, ही खरी साडेसाती आहे आणि ही साडेसाती कुणालाही चुकत नाही. ह्यालासुद्धा आपण प्रारब्ध असंच म्हटलं पाहिजे. म्हणजे देवाधिकांनासुद्धा काही गोष्टी टळलेल्या नाहीत, आपण तर माणूस आहोत. प्रारब्ध चुकत जरी नसलं आपल्याला, माणसं गरज म्हणून आपल्याकडे येतात, गरज संपली की आपल्याला त्रास देतात आणि मग आपल्याला वाईट वाटतं, पण ती ती तेवढी माणसं आपल्या प्रारब्धामध्ये असतातच असं समजायचं. आणि आपलं जे शेष जीवन आहे, उरलेलं जीवन आहे, ते आनंदात कसं घालवायचं यासाठी मात्र भाव धरून या वाचा ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीमध्ये याचं प्रचंड छान असं सगळं खूप छान उदाहरणं देऊन ज्ञानेश्वरांनी ह्या सगळ्या गोष्टी पटवून दिलेल्या आहेत. तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा, तुम्हाला त्या गोष्टींचा उलगडा झाल्याशिवाय राहणार नाही. आपली आपण करा सोडवण. जय शंभो.